गाईज, तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे Aryan Mhatre YouTube channel ब्लॉगमध्ये. आता आम्ही चाललो आहे एकविरेला. चे दीदी दीदीचे पोरीचे केस काढायला चाललो आहे एकविरेला. चला मग गाईज, भेटूयात. ए ऐका इकडे बा इथं.
मग बाकी जीवदानीला गेलेलो ते.
मित्रांनो, आता बोगदा लागलेला आहे. गाईज, आता आम्ही पोहोचले आहे. रूम बी भेटलेला लगेच, लगचे लगेच रूम बी भेटला.
हो हो, चलो पोहोच गए आखिरकार. चला, आम्ही पोहोचलो आता.
गाणी बंद केला. प्रिशा
बाबा, पिल्लू ना टिल्लू आई वाजवा.
नाच आता. चला गाईज, मग आता आपण चाललोय वरती एकविरायची इथं दरबारात.
काय काय हा प्रकार? नंतर लावू आपण. दरबारात आम्ही पण येणार आहोत.
मी बोलते गरबार.
ये ए इथं बघ. हाय मामू, हाय. काय
हाय कर, हाय बाय.
ते पण लाव, पण लाव तुझी केस काढायला पण लाव.
कदरले
चला तिला आता झोप.
का कोंबडा घेणार?
चला पाहुणे मंडळी,
चला
चला पाहुणे मंडळी.
चला, आम्ही चाललो आता, वर चाललोय आम्ही. आधी पायथ्याशी जाऊ, नंतर वर जाऊ आम्ही.
मला घे ना.
तुला घे.
नाचके
आणि मग एम पिल्लू मामू जवळ नाच नाच नाचून दाखव मामूला.
नाचा कर नाचा या.
ये
म्हणून रोज जिजूच यान दे.
मित्रांनो, आमचा नवरदेव नाही, त्यांची बायको आहे, ते वाटत नाही बी नवरदेव पुरे झाले. मित्रांनो, आता आपण पाया पडून घेऊ.
यावेळी काहीच खाला नाही, सकाळपासून काही खाला नाही का?
नाही ना काही.
चला पटापट,
मग
पोचलो अर्धे रस्त्याला आहो, चला मित्रांनो, पायऱ्या बनवत घेतल्यात, त्याबद्दल तुम्ही सावकाश या, नाही पडले वेडले.
पायऱ्यांचं काम जरा अडचण होते चढायला, पण तेवढं चालून घेतो तेवढं
तेवढा चालतं ना दादा.
पण घामाघूम झाले त्याचा की.
चला मित्रांनो, आता आपण आले पाच पायरीवर, दर्शन घेऊ मग जाऊ वर.
मासे तर पुढे आई माऊली जरा बाय जरा बघ. अरे बा तू नको माझी आई.
हा.
ए पिरसा
वीरा माते के आये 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 एकवीरा माते के
मला बघ इकडं.
मध्ये झाला झाला झाला.
अय Aryan.
गप गप
मग
टकलू.
चला मित्रांनो, आता आपला फोटोशूट झालेला आहे. आता आम्ही निघालो. केसा बी कापून झालेली आहे बाईकची आमचे. आता आम्ही चाललो खाली. टक्के बनवले जेवण बिवण. आता सध्या तर बनवणार नसेल, आता बनवीत घेतला असा. चला मित्रांनो, आमचा नाश्ता करून झालेला आता.
नाश्ता जेवलो डायरेक्ट, नाश्ता बीचा नाही. टाकल्या साफ केल्या.
हिने तर अख्ख्या ताटल्या साफ केल्या. चला मग मित्रांनो, आता आमचा नाश्ता बी करून झाला.
ज्यूस ज्यूस पिलो.
ज्यूस पिलो गन्ने का. गाईज, आता आम्ही आमच्या रूमवर आलोय. आता आमच्या दीदीने कांदे कापीत घेतले आणि स्वयंपाक शिजूत घेतले. आईने तिथं गॅस पेटवीत घेतले. मम्मी आमची इथं उभी राहिले. मम्मी तू काय करते? कायच नको करू. आई वास सुटला. चला मग मित्रांनो, आता आपण निघालो आहे घरी जायला. आम्ही वाटतं खोपोलीला.
बरी.
शेमरे.
चला आम्ही चाललो आम्ही आमच्या घरी.
घरी नाही रे, खोपोलीला वालाच आपल्याला.
ए शिंगा वाटा, शिंगा वाटा.
आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा.
ए ते तू चिक्क्या आणायला येते का? चल
ही चिक्की कंची कंची जो
चला मग मित्रांनो, आपण चिक्क्या घालतो. चला या, चिक्क्या घेऊया काही.
आता आम्ही आलोय चिक्क्या घेवाला. पक्क्या चिक्क्या घेता हजार रुपयाच्या चिक्क्या घेता नुसतं आम्ही.
खायला कोणीच नाही.
खायला नाही, आम्ही ना खावला.
गाईज, मथुर चालले बाई. आहे का मथुर? आणि दिसला बस. गाईज, मग झाली ना शॉपिंग. हजारची वरती घेतले, हजारची वरती वरती घेतले चिक्या.
चाललो आम्ही, ही शॉपिंग झाली.
मग गाईस जाम घेतले आम्ही काही बी. तुम्हाला पाहिजे असेल तर व्हिजिट करा सुपर चिक्की, सुपर चिक्कीला व्हिजिट.
द्या पकडू, वजन आहे का? बरोबर बोलतो, बोल.
चला झाली ना मग शॉपिंग, चाललो आता घरी. वजनावर चिक्या घेतल्या.
चला काय, आता आमची शॉपिंग झालेली आहे. बाय कर प्रिशू.
थांब ना, गाडी आली, गाडी आली.
ही थांब. मित्रांनो, आताच आपल्याला मथुर दिसला आणि मथुर गेला.
पादे पा
म्हणजे मथुरला बघून मला खूप आनंद झाला. प्रिशा, ए प्रिशा,
ईशा, ऐ हे बघ, ऐ थम्सअपची बाटली.
ए यो बघ.
चला.
Aryan राहिला. अरे Aryan नाही आला, Aryan नाही आला.
मित्रांनो, आता पोहोचता आलो. चला मग मित्रांनो, आता आपण खोपोलीला आलो. कल्याण या डॅम पोवायला आलो तर पोवायलाच लागेल ना. मित्रांनो, आपण थांबलो खोपोलीवर. काही डॅमचा पाणी चला चला मारा रे. चला मित्रांनो, आता आंघोळ झालेली आहे पाहुण्यांची. मी तर अंगणात आलो. चला मग. हे गाईज, आता आम्ही पोहोचलो घरी. लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग गाईज, आता पुन्हा भेटूया. Bye bye.